ऑल इंडिया औकाप ट्रस्टीज असोसिएशनच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षपदी सांगलीचे सुफियान पठाण यांची निवड करण्यात आली. पुणे येथे झालेल्या बैठकीत सुफियान पठाण यांना असोसिएशनचे निमंत्रक कमाल महेदवी यांनी निवडीचे पत्र दिले. महाराष्ट्र राज्यस्तरीय वक्फ बोर्ड केंद्र शासनाच्या अधिनियम 1955 अन्वये स्थापन करण्यात आले. वक्फ म्हणजे अल्लाची मिळकत, त्याचे संरक्षण करणे आणि त्याचा उपयोग समाजातील वंचित व गरजू घटकांपर्यंत त्याचा लाभ पोहोचवणे या हेतूने ऑल इंडिया औकाप ट्रस्टीज असोसिएशनची स्थापना पुणे येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात वक्फ बोर्डाची स्थापना झाल्यापासून मदरसा, मस्जिद, दर्गा याच्या नोंदणी करण्यासाठी ट्रस्टींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यांना संघटित करून त्यांचे प्रश्न, वेळोवेळी निर्माण होणाऱ्या समस्या याचा सारासार विचार करून असोसिएशन कार्यरत आहे. केंद्र शासनाच्या कायद्याअंतर्गत मुस्लिम समाजाला मिळालेला अधिकार अबाधित ठेवून आपल्या संस्थांची नोंदणी प्रक्रिया पार पाडावी लागते. मात्र यासाठी संबंधित धार्मिक मिळकतीच्या ट्रस्टी, विश्वस्त यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वक्फचे कायदे, त्यांचे प्रश्न, समस्या, नोंदणीसाठी वाढवलेली भरमसाठ फी यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न असोसिएशन करणार आहे. आपण सर्व ट्रस्टींनी संघटित होऊन संदशीर मार्गाने समस्या, आपले प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत राहावयाचे आहे. ही भूमिका ठेवून काम केले जाणार असल्याचेही नवनिर्वाचित अध्यक्ष सुफियान पठाण यांनी निवडीनंतर बोलताना सांगितलंय. असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी म्हणून महेबूब सय्यद आणि सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून हाफिज सद्दाम सय्यद यांचीही निवड करण्यात आली. सध्या सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील ट्रस्टींना आपल्या धार्मिक मिळकती नोंद करण्यासाठी औरंगाबाद येथील वक्फ बोर्डाकडे जा-ये करावे लागत आहे. त्यात अनेक समस्या निर्माण होऊन नोंदणी प्रक्रियेत अडचणी निर्माण होत आहेत. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात असोसिएशनच्या पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात येणार आहेत. यापूर्वी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सांगली येथे वक्फ बोर्डाच्या अधिकारी यांना बोलावून मार्गदर्शन शिबिर घेण्यात सुफियान पठाण यांनी पुढाकार घेतला होता. मदनी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक वाटचाल सुरू ठेवली असून नैसर्गिक आपत्तीत समाजाला दिलासा देण्याचे काम मदनी ट्रस्टच्या वतीने केलं आहे. त्यांच्या निवडीचा लाभ महाराष्ट्र राज्यातील ट्रस्टींना होणार आहे.